हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात सगळे तुम्ही? बरे आहेत ना? आणि मी आज एक छोटासा व्हिडिओ कोबीच्या भाजीचा टाकणार आहे आणि पूर्ण रेसिपी बघा, स्किप करू नका. आणि आवडल्यास साध्या आणि सोप्या पद्धती एकदम बनवणार आहे. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा बरं का. या रेसिपी बघूया. मी कढई तापाय ठेवली, तोपर्यंत याच्यात तेल टाकते आणि तुम्हाला काय काय लागतं ते सांगते बरं का. हा का मी एक कोबी पाव किलोचा आणला आहे, कापला आहे, स्वच्छ धुवून ठेवला आहे. आणि इथे एक टमाटा कापून ठेवला आहे आणि जिरं, मिरची, लसूण आणि मीठ वाटून ठेवले. तर 4-5 मिरच्या, जास्त बारीक नाही केलं मी, 4-5 मिरच्या, लसूण एक एक नाही का, एक कांदा एवढा असतो तेवढा घेतला आहे आणि एक टमाटा. जास्त काही साहित्य नाही लागणार. मध्ये पहिल्यांदा ना जिरं वाटण्यात पण टाकलं आहे मी थोडंसं, पण आता वरनं थोडंसं टाकणार आहे. हे थोडंसं जिरं परत टाकणार आहे मी. जिरं टाकले, ह्याच्यात टमाटा टाकला आहे, कारण आहे ना आधी मिरची टाकली ना टमाटा लाल होईपर्यंत आहे ना मिरचीचा लई ठसका येतो, त्यासाठी मग मी अगोदर टमाटा टाकलं. थोडा लालसर झाला ना टमाटा, लालसर झाला ही मिरची टाकून द्यायची. बारीकच गॅस आहे, फुल नाही बरं का. मला चांगलं लाल होऊ द्यायचं बारीक गॅसवर. मीठ, मिरची, लसूण, टमाटा सगळं एकदम साध्या पद्धतीत. मी याच्यात बटाटा, डाळ वगैरे काहीच टाकणार नाही बरं का. झालं बघा टमाटा आपला थोडा थोडासा हे होत आलं नाही का. ते जाड कातड्याचं टमाटा आहे, जर लई पिकलेलं असेल, पातळ हे झालं असेल ना तर पटकन लगेच हे होतं. पण झालं आता आपलं हे पण. आता याच्यामध्ये थोडीशी हळद, जास्त नाही बरं का, कोबीला पिवळाच असते ना कोबी, चांगली माझी थोडीशी टाकताना. आणि याच्यात कोबी दिलं टाकून. आणि त्याला ना 5 मिनटं झाकून ठेवून असं पाणी सुटू द्यायचं. 5 मिनिटांनी काढून त्याला हलवून बघायचं. 5 मिनटं झालीत बरं का. याला थोडं झाकून ठेवलं तर ह्याला थोडं पाणी सुटले बरं का. पाणी बिणी टाकायचं नाही ह्याच्यात बिलकुल, बिना पाणी काहीच करून ठेवायची. त्याला पाणी सुटलेले, खालीवर खालीवर करायची. एकदम साध्या आणि सोप्या पद्धती बघा करून एकदा. मुलांना देखील, माझे मुलं कधीच खात नव्हते कोबीची भाजी, मी अशा पद्धतीने केलं. पाणी टाकल्यावर भाजीची चव जाती, बिना पाणी टाकताच करायची ही भाजी. बघा किती चव लागती. माझे मुलं कधीसुद्धा कोबीची भाजी खात नव्हती. अशा एकदम साध्या पद्धतीने मी काय कुठं रेसिपी बघितली, आपल्या मनानेच केली, एवढी छान होती ना. त्याला पाणी सुकेपर्यंत 5-10 मिनटं बारीक गॅसवर शिजू द्यायची. भाजी झालेली आहे शिजून रेडी. तर आपली भाजी झालेली आहे शिजून रेडी. कशी वाटली मग भाजी बघा. अशी एकदा करून बघा, मुलांना पण नक्की आवडेल तुमच्या. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.